नमस्कार, मी रेणुका. News18 लोकमतच्या फेसबुक आणि युट्यूब लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आजही बऱ्याच घडामोडी आहेत आणि आज मुंबईमध्ये एक महत्वाची घडामोड मानली जाते आणि लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर निवडणूक काळामध्ये ठाकरेंना आणखीन एक मोठा धक्का बसण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते आणि त्यामुळे हा कोणता नेता असेल याबद्दल सध्या चर्चा रंगतायत. याविषयीचे अपडेट्स आपण दिवसभरात घेत राहणार आहोत. पण आता जी माहिती कळते त्यानुसार या संदर्भात चर्चा रंगतायत आणि त्याचा उल्लेख त्या नेत्यांचा उद्धव ठाकरे यांचे निकटवर्ती आणि मराठवाड्यातील ठाकरेंच्या पक्षातील विश्वासू नेता असा त्याचा उल्लेख केला जातो आणि भाजपमध्ये ते प्रवेश करतील अशी शक्यता सध्या वर्तवली जाते. त्याच्यामुळे त्याच्याबद्दल उत्सुकता आहे. अजून या नेत्याचं नाव तरी कळू शकलेलं नसलं तरी भाजप कार्यालयाच्या आसपास महत्वाच्या घडामोडी सध्या घडतायत. नेमका हा नेता कोण हे आज कळू शकणार आहे. पण त्याचबरोबर हा बडा नेता कोण याचं नाव जरी कळू शकलेलं नसलं तरी याविषयीच्या अनेक अफवा जरी असल्या तरी आमच्या प्रतिनिधींकडून या संदर्भातली आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण महायुतीतल्या जागा वाटपाचा तिढा देखील अजून कायम आहे आणि मुख्यमंत्री शिंदे आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये मध्यरात्री देखील या संदर्भात बैठक झाली अशी माहिती कळते. महायुतीमध्ये अजूनही मतदारसंघाचा त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं जागा वाटप असेल याचं गणित अजून सुटलेलं नाही आणि त्यामुळे त्याच्याबद्दल देखील उत्सुकता आहे, ज्याच्यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर आणि छत्रपती संभाजीनगर या जागेचा तिढा लवकरच सुटेल असं म्हटलं जात आहे आणि त्यामुळे वर्षा बंगला असेल आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सागर बंगला असेल, या सगळ्या ठिकाणी महत्वाच्या घडामोडी घडतायत आणि त्याचे देखील अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. आणखीन एक महत्वाची बातमी ती म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी यादी आज जाहीर होण्याची शक्यता आहे आणि आतापर्यंत महाविकास आघाडीत असलेल्या काँग्रेसनं जवळजवळ 12 उमेदवारांची यादी जाहीर केली आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं 16 उमेदवारांची यादी जाहीर केलेली आहे. त्यामुळे शरद पवार यांच्या वाट्याला आता किती जागा येत आहेत आणि त्यासाठी कशा पद्धतीनं त्यांच्याकडून प्रयत्न केले जात आहेत, कोणकोणते उमेदवार उतरवले जात आहेत याबद्दलची देखील उत्सुकता आहे. कारण महाविकास आघाडीत तसं बघायला गेलं तर शरदचंद्र पवार गटाकडे 10 जागा येण्याची शक्यता आता वर्तवली जाते. बारामतीतून विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांना उमेदवारी जाहीर होणार आहे असं म्हटलं जाते आणि श्रीनिवास पाटील यांनी काल माघार घेतली होती आणि त्यांच्यामुळे त्यांच्या जागी बाळासाहेब पाटील यांना उमेदवारी मिळू शकते असं देखील म्हटलं जात आहे. अहमदनगरमधून पारनेरचे आमदार निलेश लंके यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जाते. आपल्याला माहिती आहे त्यांनी विधानसभेच्या आमदारकीचा आता राजीनामा देखील दिलाय, त्यामुळे त्यांची देखील मोर्चे बांधणी एकीकडे सुरू आहे अशी दाट शक्यता आहे. आणि बीडमधून धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय बजरंग सोनवणे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते. त्यामुळे या देखील घडामोडींकडे आपलं लक्ष असणार आहे. आणि ठाकरे गटाची आज जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्याबद्दल देखील उत्सुकता आहे, कारण महाराष्ट्रात एकूण आतापर्यंत ठाकरेंकडून 17 उमेदवारांची नावं परवा घोषित करण्यात आली आणि त्यानंतरच्या प्रतिक्रिया देखील काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या आपण बघितल्या होत्या. पण ठाकरेंकडूनच कल्याण आणि पालघरचे उमेदवार जाहीर होतील अशी शक्यता सध्या वर्तवली जाते आणि या लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंचा पक्ष हा 22 जागा लढवणार आहे असं संजय राऊत यांनी म्हटलंय. त्यामुळे हे उर्वरित उमेदवार नेमके कोण आहेत याबद्दल देखील आता सध्या चर्चा सुरू आहे. कल्याण आणि पालघरचे उमेदवारी कधी जाहीर होणार याबद्दल देखील सध्या प्रश्न विचारले जात आहेत. त्यामुळे हे सगळे अपडेट्स आहेतच आणि ही झाली उबाठा गटाबद्दलची एक महत्वाची बातमी. आणि त्याचबरोबर या उमेदवारांच्या प्रचारासाठी कोणकोणते नेते सध्या स्टार प्रचारक म्हणून त्यांचा प्रचार करतील, आपल्याला माहिती आहे भाजपनं आधी मध्य प्रदेश आणि त्यानंतर महाराष्ट्रासाठी ती देखील यादी जाहीर केली होती आणि ज्याच्यामध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचं देखील नाव आपण बघितलं होतं. पण उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं त्यांच्या स्टार प्रचारकांची यादी आता सामनामधून प्रसिद्ध केली आहे आणि याच्यामध्ये उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यासह शिवसेनेचे एकूण 40 स्टार प्रचारक असणार आहेत, ज्याच्यामध्ये शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सुभाष देसाई, त्याचबरोबर संजय राऊत, अनंत गीते, चंद्रकांत खैरे, अरविंद सावंत, भास्कर जाधव, अनिल देसाई, त्याचबरोबर विनायक राऊत, ॲडव्होकेट अनिल परब, राजन विचारे, आमदार सुनील प्रभू या सगळ्या नावांचा यामध्ये समावेश असणार आहे. या शिवसेना नेत्यांसोबतच विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, आदेश बांदेकर आणि वरुण देसाई यांची देखील नावं सध्या चर्चेत आहेत. त्याच्यामुळे कोण कोण आता या स्टार प्रचारकांच्या यादीत असेल याकडे देखील लक्ष असणार आहे, कारण मतदारांना आवाहन करण्यामध्ये आणि मतदारांना आकर्षित करण्यासाठी आपण कशा पद्धतीने मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय हे सांगण्यासाठी या सगळ्या स्टार प्रचारकांची यादी हे सगळे पक्ष जाहीर करतायत. पण या सगळ्यामध्ये आपल्याला माहिती आहे मनोज जरांगे पाटील यांची भेट मध्यंतरी प्रकाश आंबेडकरांनी घेतली होती आणि त्यानंतर वसंत मोरे यांनी देखील प्रकाश आंबेडकरांची भेट घेतली होती. आणि आता जी माहिती कळते जालन्यातून एक महत्वाची बातमी आहे जरांगे पाटील यांच्या संदर्भातली, कारण जरांगे पाटील हे आता स्वतः निवडणूक लढवायची याबद्दल मनोज जरांगे पाटील आज आपली भूमिका जाहीर करणार आहे. त्यामुळे त्यांची नेमकी पत्रकार परिषद होणार आहे का, ते काही संवाद साधणार आहेत का याकडे देखील लक्ष असेल. अपक्ष उमेदवार द्यायचे की स्वतः निवडणूक लढवायची याचा निर्णय कदाचित आज ते जाहीर करू शकतील असं म्हटलं जात आहे. अपक्ष उमेदवार देण्याचे जर त्यांचे प्रयत्न असतील तर मग ते कोणत्या त्यांचे निकष असतील त्यासाठी याकडे देखील लक्ष असेल आणि त्यामुळे जरांगे पाटील यांच्याकडे अहवाल यायला तर त्या संदर्भातली सुरुवात होती आणि ते पत्रकार परिषद घेऊन निवडणुकीविषयीची त्यांची नेमकी भूमिका काय आहे याचा देखील अंदाज देणार आहेत आपल्याला आणि त्याच्यामुळे त्याचे देखील अपडेट्स आहेत. उमेदवारी संदर्भात आपण बघतोय की मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल अनेक चर्चा देखील रंगली. पण काल आपल्याला जर माहिती असेल तर मराठा समाजाची एक बैठक झाली आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात हाणामारीपर्यंत तिथली दृश्य जर आपण बघू, काल तुम्ही पाहिली असतील तर काल तिथे मोठ्या प्रमाणात मराठा समाजाच्या बैठकीतच राडा झाला होता. छत्रपती संभाजीनगरमध्ये ही बैठक झाली होती आणि मराठा समाजातल्या उमेदवार निवडीवरून तिथे चक्क हाणामारी देखील झाल्याची दृश्य काल दुपारी आपण बघितलेली होती. त्यामुळे नेमकं तिकडे काय चाललंय आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता जरांगे पाटील यांच्या आजच्या पत्रकार परिषदेतून काही कळतंय का याबद्दल देखील अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. आणि संभाजीनगरची बैठक आधी खरं तर शांततेत सुरू झाली होती आणि त्यानंतर ह्या वाद कसा पेटला याविषयी देखील आता प्रश्न विचारले जातात. मराठा मंदिर मंगल कार्यालयामध्ये जवळपास 15 ते 20 मिनिटं हा सगळा प्रकार सुरू होता. आणखीन एक पुढची बातमी ज्याचा आता केला होता आणि तो म्हणजे निलेश लंके यांच्याबद्दलचा, कारण निलेश लंके यांनी राजीनामा दिलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसला अहमदनगर जिल्ह्यात त्यामुळे मोठा धक्का बसलाय, कारण अजित पवार यांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादी काँग्रेसला एक मोठा धक्का मानला जातो आणि त्यांच्यासोबत असलेले पारनेरचे आमदार निलेश लंके यांनी आमदारकीचा राजीनामा दिला आणि त्यामुळे आता भाजपच्या सुजय विखेंविरोधात ते लोकसभा निवडणूक लढतील अशी घोषणा त्यांनी केली आहे. गेल्या काही दिवसांपूर्वीच निलेश लंके यांनी पुन्हा एकदा शरद पवारांची पुण्यामध्ये भेट घेतली होती आणि त्यानंतर हे चित्र आता हळूहळू स्पष्ट होतंय का असं देखील म्हटलं जात होतं. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून लोकसभा निवडणूक ते लढवणार आहेत अशा चर्चा तेव्हापासूनच सुरू झालेल्या होत्या. त्यांच्याशी देखील आमच्या प्रतिनिधींनी संवाद साधला होता. एकीकडे आपण बघतोय नवनीत राणा यांचं नाव चर्चेत होतं आणि त्याचबरोबर बच्चू कडू आणि अडसूळांची नाराजी ही देखील आपण बघितली होती आणि महाविकास आघाडीत मेरिटनुसार जागा वाटप होईल अशी माहिती काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिली होती आणि ते भिवंडी लोकसभा मतदारसंघात बोलत होते. भिवंडी आमचीच आहे असं वक्तव्य आधी जयंत पाटील यांनी केलं होतं. त्यामुळे अजूनही काही जागांवर या सगळ्या नेत्यांमध्ये महाविकास आघाडीच्या काही तिढा आहे का असे प्रश्न देखील त्यामुळे उपस्थित होतात. 31 मार्चला या संदर्भात एक महत्वाची बैठक होणार आहे महाविकास आघाडीची आणि त्यांच्यामध्ये या सगळ्याचा आढावा घेतला जाईल आणि कदाचित हा तिढा दूर करण्याचा प्रयत्न केला जाईल असं देखील सध्या म्हटलं जात आहे. त्यामुळे आपण एकीकडे या सगळ्या घडामोडी सध्या बघतोच आहोत, पण आणखीन एक महत्वाची घडामोड जी आपण बघितली ज्याच्यामध्ये पुण्यात लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपर्यंत मद्य परवाने बंद राहणार आहेत आणि जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी हे आदेश दिलेले आहेत. पुणे शहरासह जिल्ह्यातल्या देशी विदेशी मद्यविक्रीचे नवे परवाने, त्याचबरोबर परवाना दुरुस्ती असेल आणि परवाना हस्तांतरण ही प्रक्रिया सध्या तरी बंद ठेवली जाणार आहे. बच्चू कडू यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती देखील आपण बघणार आहोत आणि त्यांनी असं म्हटलंय की नवनीत राणा यांना ते कुठल्याही परिस्थितीत त्या जिंकू शकणार नाहीत आणि त्याच्याबद्दलची त्यांनी नाराजी देखील व्यक्त केली होती आणि आपलं मत देखील त्यांनी स्पष्टपणे मांडलेलं होतं. अशा पद्धतीच्या घडामोडी सध्या आपण बघतोच आहोत. आणि एकीकडे आज रंगपंचमीचा देखील माहोल आहे आणि पंढरपुरातल्या देखील घडामोडी आपण बघत असू तर रंगपंचमीच्या निमित्तानं तिथे देखील आज रंगोत्सव साजरा केला जाणार आहे. आपण ही देखील बातमी बघणार आहोतच. पण त्याचबरोबर आणखीन एक महत्वाचं म्हणजे नाशिकमध्ये रंगपंचमीचा उत्साह आता पाहायला मिळतोय आणि अनेक वर्षांपासून इथे रहाड रंगपंचमी खेळली जाते. इथे हजारो नाशिककर सहभाग नोंदवत असतात आणि कल्याणमध्ये देखील हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचं यंदाचं रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि त्यामुळे या यात्रेची देखील आता सुरुवात, त्याची तयारीला सुरुवात झाली आणि 6 एप्रिल पासूनच इथे सांस्कृतिक कार्यक्रमांना देखील सुरुवात केली जाणार आहे. त्यामुळे या सगळ्या महत्वाच्या घडामोडी आहेत. सातारामध्ये बावधन यात्रेचा उत्साह पाहायला मिळतोय. बैलांच्या जोडीनं 50 फूट बगाड तिथे ओढलं जाणार आहे आणि तिथे देखील या सगळ्या उत्सवी कार्यक्रमाला तिथे सुरुवात झाली आहे. यंदाचा मान हा विकास तानाजी नवले यांना मिळालेला आहे. आणखीन एक महत्वाची बातमी म्हणजे विजय शिवतारे हे देखील पत्रकार परिषद घेणार आहेत आणि त्या संदर्भातले देखील त्यांची नेमकी भूमिका काय आहे, त्यांनी या सगळ्या महत्वाच्या नेत्यांची भेट घेतल्यानंतर याकडे देखील आपलं लक्ष असणार आहे. बच्चू कडू यांनी तर स्पष्ट म्हटलंय, कारण प्रहारचा पहिला खासदार अमरावतीमधूनच असेल असं बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे आणि त्यांनी एक प्रकारे नवनीत राणा यांच्या विरोधात दंड थोपटलेले आहेत. त्याच्यामुळे बघूया तिकडे काय होतंय. रक्षा खडसेंविरोधात आमदार चंद्रकांत पाटील यांनी नाराजी व्यक्त केल्याचं कळतंय. दुर्लक्ष केल्याचा एकीकडे आरोप त्यांनी केला आणि खडसे पवारांना फसवतात अशी टीका देखील एकीकडे केली जाते. त्यामुळे रक्षा खडसेंविरोधात हे नाराजी नाट्य आहे. पण या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर एक महत्वाची बातमी म्हणजे आज 30 तारीख आहे आणि पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकीसाठी अर्ज माघारीचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि त्यामुळे विदर्भातल्या पहिल्या टप्प्यातल्या लढती नेमक्या कोणकोणत्या असतील याचं चित्र आज स्पष्ट होऊ शकणार आहे. शरद पवारांच्याच म्हणजे शरदचंद्र पवार गटाच्या पहिल्या यादीची आज अपेक्षा आहे आणि त्याच्यामुळे बघूयात ती यादी जाहीर होते का. शरद पवारांच्या पक्षाला 10 जागा मिळतील अशी शक्यता आहे आणि दुपारी जयंत पाटील या संदर्भातली पत्रकार परिषदही घेणार आहेत. त्यामुळे त्याकडे देखील आपलं लक्ष असेल. शिवसेना ठाकरे गटाची दुसरी यादी आज जाहीर होतीये आणि कल्याणच्या जागेचा पेच त्यामुळे सुटेल अशी शक्यता वर्तवली जाते. थोडंसं जाऊयात नाशिकमध्ये, कारण हेमंत गोडसे नाशिकमध्ये शक्ती प्रदर्शन करणार असं म्हटलं जात आहे आणि हनुमान मंदिरात ते महाआरती करणार आहेत आणि त्यानंतर ते आपल्या या शक्ती प्रदर्शनाला सुरुवात करणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत विविध बैठका पार पडतायत आणि वेगवेगळ्या मतदारसंघामधले वाद सोडवण्यासाठी त्यांचे प्रयत्न असतील अशी देखील माहिती सध्या कळतेय. त्यामुळे या सगळ्या घडामोडी आहेतच, पण एकीकडे या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर अनेक बैठका सध्या सुरू आहेत आणि ज्याचा आता आपण उल्लेख केला ते म्हणजे ठाकरेंना एकीकडे धक्का बसणार आहे आणि तसं झालं तर कोणता नेता आता महायुतीमध्ये येतोय याकडे देखील लक्ष असणार आहे. त्यामुळे त्याच्याबद्दलची उत्सुकता कायम आहे, कारण भाजपच्या कार्यालयासमोर आता थोडीशी हालचाल सुरू झाली असे अपडेट्स आमच्या प्रतिनिधींकडून सध्या मिळते. उद्धव ठाकरे यांचे ते निकटवर्ती आहेत आणि मराठवाड्यातले ठाकरेंच्या पक्षातील ते एक विश्वासू नेते आहेत असे देखील अपडेट्स कळतायत. त्याच्यामुळे त्याच्याबद्दलचे देखील अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत आमच्या प्रतिनिधींकडून. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये देखील कोड अजून सुटलेलं नाही. सर्वाधिक जागा उद्धव ठाकरेंच्या पक्षाला जागा मिळत आहेत आणि ठाकरेंचा पक्ष 22 जागा लढणारे, काँग्रेस 16 ते 18 आणि उद्धव ठाकरेंनी आतापर्यंत 22 पैकी 16 उमेदवारांची यादी जाहीर केली आणि दुसरी यादी आज जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या सगळ्या घडामोडींकडे आपलं लक्ष असणार आहे आणि अशाच पद्धतीनं विविध अपडेटसह आम्ही तुमच्यापर्यंत अशाच वेगवेगळ्या वेळेला अपडेट्स घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न असेल. आमच्या प्रतिनिधींकडून देखील असेच अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. त्यामुळे तोपर्यंत News18 लोकमतच्या टीव्ही चॅनलला तर तुम्ही फॉलो करताच आणि फेसबुक आणि युट्यूबवर देखील आम्हाला असाच प्रतिसाद देत राहा. तुर्तास आत्ता इथेच थांबूयात. पहा फक्त News18 Lokmat.